नमस्कार मित्रांनो, मी Kiran Jadhav, माझ्या शासकीय चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला ऑनलाईन आपल्या गावाची आपण शौचालयाची यादी कशी बघू शकतो याबद्दल आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. चला तर मित्रांनो, मी आपल्याला आता प्रोसेस करून दाखवतो. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला गुगलमध्ये जायचं. मित्रांनो, गुगलमध्ये आल्यानंतर सर्च बारमध्ये जायचे. सर्च बारमध्ये आल्यानंतर www.sbmreport search करायचे. मित्रांनो, वर सर्च केल्यानंतर आपल्याला इथं SBM जे स्वच्छ भारत हे दिसेल, त्याला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट अशी आपल्या पुढे वेबसाईट ओपन होईल. मित्रांनो, साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं रिपोर्ट्स म्हणून जे येतं मित्रांनो, इथं खाली जायचं. मित्रांनो, इथं आपल्याला Swachh Bharat mission target VS achievement of the basic of the result याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं राज्य निवडायचं आहे. मित्रांनो, राज्य निवडल्यानंतर झाल्यानंतर आपल्याला इथं जिल्हा निवडायचा आहे. नंतर आपल्याला इथं आपला तालुका निवडायचा आहे. नंतर इथं हे झाल्यानंतर आपल्याला व्ह्यू रिपोर्टमध्ये यायचं. मित्रांनो, व्ह्यू रिपोर्टमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं आपल्या जे आपण ज्या तालुक्यात राहतो त्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचे नाव आपल्याला दिसतील. हे बघा मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपण ज्या गावात राहतो त्या गावापुढे असं आपल्याला इथे दाखवेल मित्रांनो. बघा, या निळ्या कलरमध्ये जे हे दाखवेल तर आता 189 त्याला क्लिक करायचे.
हे क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आता आपल्याला आपल्या गावातील जे लाभार्थी आहेत त्यांची नावे आपल्याला इथे दिसतील. ग्रामपंचायतीचे नाव, नंतर विलेज नाव, फॅमिली ID, लाभार्थ्यांचे नाव, कॅटेगरी, सब कॅटेगरी, SBM, नंतर केंद्र शासनाकडून किती मदत मिळते, राज्य शासनाकडून किती, टोटल आपल्याला 12,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, इतकं सोपी पद्धत आहे मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या गावातील यादी आपल्या मोबाईलमध्ये बघू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद.